मोडी कागद आहे बघा, त्याचं मराठी आम्ही केलं आहे आणि हे आता मी प्रदर्शनात मांडणार आहे बघा. हे सर हे बघा पत्र आहे ना, हे बघा, हे बघा पत्र सगळे मोडीमधले मराठीत केलेले आहे. किती आहे? 200 पत्र आहे.
म्हटलं जातं याला प्रभावळ किंवा देवघर असंही म्हटलं जातं. हे सगळे देवघर आहे. हो, त्या पिरियड प्राचीन काळातलं आहे. हो. या हे ताम्रपत्र आहे मॅडम आणि हे 9व्या शतकातलं आहे. याच्यावर जी लिपी आहे ती ब्राह्मी लिपी आहे. ब्राह्मी लिपी सगळ्यात प्राचीन लिपी मानली जाते. हे पहा ताम्रपत्र, सगळे ताम्रपत्र आहे बघा. हो ना, ताम्र सांगितलं, ब्राह्मी लिपी आहे. ब्राह्मी लिपी सगळ्यात प्राचीन लिपी मानली जाते. ठीक,
आणि आम्ही त्याचं मराठी पण
आता मराठी आम्हाला अनुवाद आता लावायचा आहे.
केले आम्ही, आपण केलेलं आहोत.
हो, लावायचं आहे.
मोडी आहे, मोडी
तिकडची मोडी आहे, ती मोडी लिपी.
नाही, हे मिळालेलं आहे. 140 फोटो आहे, rajwada चं नाही, मला मिळाले
ते पोर्ट्रेट ऑफ गॅलरी आहे ना, तिथून मिळालेले आहे ना आपल्याला मुंबई.
नाही मॅडम, हे मिळालेले आहे.
हो,
एक फोटो तुम्ही घ्या फक्त इकडे.
एक मिनिट.
मोडी कागद आहे बघा, त्याचं मराठी आम्ही केलं आहे आणि हे आता मी प्रदर्शनात मांडणार आहे बघा. हे सर हे बघा पत्र आहे ना, हे बघा, हे बघा पत्र सगळे मोडीमधले मराठीत केलेले आहे. किती आहे? 200 पत्र आहे. हे बघा मराठीत केलेलं आहे सगळं.
हे पाहिजे चित्र पण काढलेले काय हाताने. हे बरसाण्याचं देऊळ आहे. नंतर हे आज्ञापत्र पेशव्यांचे बघा. झालं. आता आमचं प्रदर्शन आहे, त्या प्रदर्शनात आम्ही भरणार आहे.